ओम नमो आदेश, श्री गुरुदेव दत्त, अलख निरंजन. बघा मंडळी, मी मागे आपल्याला नाथपंथाविषयी दोन व्हिडिओच्या माध्यमातून माहिती दिली होती. त्यामध्ये मी आपल्याला सांगितलं होतं की आता यापुढे नाथपंथ काय आहे, तो कसा निर्माण झाला, त्याची निर्मिती कशी झाली, त्यानंतर नवनाथांचा जन्म कसा झाला आणि त्याच्यानंतर त्यांचं कार्य काय होतं, तर याविषयी मी आपल्याला विस्तृत माहिती देणार आहे. त्यापैकी महत्त्वाचा विषय असा आहे की नाथपंथ हा कुणी निर्माण केला, तर नाथपंथ हा प्रभू श्री महादेवांनी निर्माण केलेला आहे आणि श्री दत्त महाराजांच्या विचारातूनही तो निर्माण झालेला आहे. आता आपण जे नवनाथ भगवान म्हणतो तर हे कोण होते, तर हे नवनाथ जे होते हे नवनारायणाचे अवतार होते. तर अशा प्रकारे जे नवनाथ होते, हे नवनाथ आपण जे म्हणतो ना की ते कोणाच्याही आईच्या पोटातून किंवा उदरातून आपण जे म्हणतो त्यांची निर्मिती झालेली नाही आहे. त्यांची निर्मिती वेगवेगळ्या याच्यातून झालेली आहे. त्याबद्दलही आपल्याला माहिती संक्षिप्तपणे दिल्या जाईल. परंतु आता ह्या नाथपंथाची निर्मिती करण्यामागचा हेतू काय होता, तर नाथपंथाचा हेतू असा होता निर्माण करण्यामागचा की त्या काळी प्रभू श्री महादेवांनी कुणी जर का त्यांची साधना केली तर ते त्यांना प्रसन्न होऊन आशीर्वाद द्यायचे. आता आशीर्वाद दिल्यानंतर त्यांनी तो कशा प्रकारे हे करायचा ते त्यांच्यावरती अवलंबून असायचं. आता याच्यामध्ये अनेक दैत्यांनीसुद्धा प्रभू महादेवांना सिद्ध करून घेतलेलं होतं किंवा प्रसन्न करून घेतलेलं होतं. मग त्यांची सिद्धी एकदा प्राप्त झाल्यानंतर ते त्या सिद्धीचा चुकीचा वापर करायला लागले. त्यांनी मनुष्य जातीला तर हैराण केलेलंच होतं, परंतु देवांनाही त्यांनी हैराण करून सोडलेलं होतं. देवांनाही त्यांचा प्रचंड त्रास वाढलेला होता. मग अशा वेळेला काय करावं, तर यासाठी नवनाथांची निर्मिती आणि नाथपंथाची निर्मिती झालेली आहे. नवनाथ आणि नाथपंथ म्हणजे एवढा संक्षिप्त नसतो. तर याच्यातून नंतर 84 सिद्ध जे काही मच्छिंद्रनाथ महाराज आपण आद्य गुरु जे म्हणतो याचे, तर हे पहिले शिष्य होते. आणि त्यानंतर त्यांच्यानंतर गोरक्षनाथ, ज्यांना आपण शिव गोरक्षनाथ असंही म्हणतो, तर त्यांनीसुद्धा 84 सिद्ध निर्माण केलेले होते. या 84 सिद्धांनी नंतर वेगवेगळे पंथही निर्माण केले. वेगवेगळ्या 12 पंथांची निर्मिती त्यातून झालेली आहे. आणि त्यापैकी एक आता गोरक्षनाथांचे जे शिष्य होते गहिनीनाथ, तर गहिनीनाथांनी वारकरी संप्रदायाची स्थापना केलेली आहे. याची माहिती आपल्याला मी पुढे देईल. परंतु आता जे काही त्या काळापासून अनिष्टरूढी, त्यानंतर जे काही काळ्या जादू, करणी, भानामती, अनेक अशा काही गोष्टी असायच्या, तंत्रमंत्र वगैरे, तर करणीबाधा, तर ह्या गोष्टीपासून मुक्ती मिळण्यासाठी प्रभू श्री महादेवांनी नवनाथ पंथाची निर्मिती केलेली होती. दत्त महाराजांनी पण यांना बऱ्यापैकी मार्गदर्शन केलं आणि माता सप्तशृंगी माता ज्या आहेत, सप्तशृंगी मातांनी सुद्धा नवनाथ पंथाला आणि श्री मच्छिंद्रनाथांना खूप सारं मार्गदर्शन केलेलं होतं. त्यामुळे सप्तशृंगी मातेलाही याच्यामध्ये नवनाथ पंथामध्ये खूप महत्त्व आहे. अशा पद्धतीने सप्तशृंगी मातेनं मच्छिंद्रनाथांना वेगवेगळ्या देवांना कशा प्रकारे प्रसन्न करून घ्यायचं आणि त्यांच्याकडनं कशा प्रकारे सिद्धी प्राप्त करायची याबद्दल त्यांना माहिती दिली आणि मच्छिंद्रनाथांनी सुद्धा त्याप्रमाणे हे करत सर्व सिद्धी प्राप्त करून घेतल्या. म्हणून आजही असं म्हणलं जातं की नवनाथ पंथातील जे नवनाथ होते यांच्यापुढे आजही कुणी देव वगैरे नाही जात. तर त्यामागचं कारण असं आहे, त्यांनी सर्वांना त्यासाठी अनुकूल करून घेतलेलं होतं. एवढंच काय, नाथपंथाने देवांना तर देवांना, भूतांना आणि वेताळांनासुद्धा सहाय्य करून घेतलेलं होतं याच्यामध्ये. आणि आजही त्यांनी कधी नवनाथांचं नाव वगैरे कधी ऐकलं किंवा त्यांच्या दरबारात जर कधी गेले तर असे बाधा झालेले किंवा करणी झालेले जे लोक असतात त्यातून जे काही त्यांना ती सुटका जे म्हणतो आपण ती लवकरात लवकर मिळते. त्यामुळे नाथपंथ हा म्हणावा तितका सोपाही नाही आहे आणि म्हणावा तितका आपण ज्या गैरसमज त्याबद्दल बाळगलेला आहे तर त्याबद्दल कृपया गैरसमज न बाळगता सर्वांनी नाथपंथामध्ये नाथांची भक्ती करावी. नाथपंथातली नाथ जे होते हे फार प्रेमळ होते. त्याला जसं जसं तुम्ही भक्ती कराल तसं तसं तुम्हाला त्या गोष्टीचा अनुभव येत जाईल, जसं आम्हाला येतो. आता तुम्हाला खरं सांगायचं तर मी मागेही बोललो की माझ्या एका जवळच्या व्यक्तीने माझ्यावरती 4 वर्षापूर्वी जे काही काळी जादू केलेली होती तर त्या माध्यमातून मी खूप परेशान झालेलो होतो. आणि गेल्या 1.5 वर्षांपासून मला नाथपंथाची मी सेवा करतो आहे. मला याबद्दल काही माहिती नव्हतं, परंतु आता नाथांनी 9व्या 10व्या शतकात नाथांनी अवतार घेतलेले होते आणि आजही चिरंजीव स्वरूपात, चैतन्य स्वरूपात ते आपण जसं कोणाच्या अंगात वारं येतो म्हणतो किंवा हजेरी येणं जे म्हणतो आपण, त्या स्वरूपात ते प्रत्येकाला त्यांचं स्वरूप दाखवतात आणि त्याच्यामध्ये जर का कोणाला असे काही प्रॉब्लेम असले तर ते सुद्धा ते प्रॉब्लेम सॉल्व करून देतात. आता तुम्ही म्हणाल की ह्या गोष्टी विज्ञान युगात कशा शक्य आहे, तर त्यामागे खूप मोठे कारण आहे. आणि नवनाथ भगवान जे होते, पूर्ण जे नवनाथ होते हे काही साधारण नव्हते, हे नवनाथांचेच अवतार होते. त्यासाठी त्यांनी खूप तपश्चर्या वगैरे केल्यात. 12-12, 14-14 वर्ष प्रत्येक नाथांनी तपश्चर्या केलेली आहे. त्यासाठी त्यांनी खूप हाल अपेष्टा भोगल्या. कशासाठी? की मानव धर्म जो आहे, मानव धर्माला आणि मनुष्याला कलियुगामध्ये एवढी सगळी भक्ती आणि एवढी सगळी साधना करणे शक्य होणार नाही, म्हणून त्यांनी त्याद्वारे शाबरी मंत्राची सुद्धा निर्मिती केलेली आहे. आता तुम्हाला ऐकून नवल वाटेल की आजही शाबरी मंत्राचे जे काही बोल आहेत <clears throat> ते हजेरीच्या माध्यमातून म्हणा किंवा अंगात वारं आल्यानंतर म्हणतो, संचार आल्यानंतर जे म्हणतो आपण, असे शाबरी मंत्राचे वगैरे ते पठण करत असतात. त्या माध्यमातून अनेक जणांना असाध्य अशा काही गोष्टी असतात की ज्या बाहेर कुठेही घडत नाही, दवाखान्यामध्ये त्याचा रिझल्ट लागत नाही किंवा अनेक जणांना मुलं बाळं होत नाही आपण असं म्हणतो, तर त्या ठिकाणी त्या शाबरी मंत्राच्या शक्तीने किंवा त्याची जी आपण पॉवर म्हणतो ती पॉवर खूप काही साधारण नाही, तर त्याचा अनुभव घ्यावा लागत असतो. याची खिल्ली न उडवता आपणही याचा अनुभव घ्यावा असं माझं म्हणणं आहे. यानंतर आणखी मी आपल्याला पुढे चालून नाथपंथाविषयी सविस्तर माहिती देत राहील. 2 दिवस थोडं व्यस्ततेमुळे मला व्हिडिओ टाकता आला नाही, त्याबद्दल आपलं क्षमस्व. आदेश अलख निरंजन, श्री गुरुदेव दत्त, ओम नमो आदेश.